आपलं वय हे 60 वर्षाच्या पुढे गेलं आणि आपण म्हातारपणाकडे झुकायला लागलो की आपल्या मनात एकसारखी अनामिक भीती असते की म्हातारपणात जर मी आजारी पडले तर कोण करणार? तर याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्राध्यापक Padmaja Punse निंगोट आपले मनपूर्वक स्वागत करते. बरेच वेळा काय होतं की 60 वर्षाच्या पुढे किंवा म्हातारपणी आजकाल घरोघरी म्हातारे आईवडील हे एकटेच असतात. कारण काय झालं की मुलं शिकली, सवरली, मोठी झाली आणि ते आता जॉबवर लागले, त्यामुळे ते छोट्या सिटीतून मोठ्या सिटीत गेले. त्यानंतर कोणी मेट्रो सिटीमध्ये गेले, कोणी कॉस्मोपॉलिटन सिटीमध्ये गेले आणि कोणी परदेशातही गेलं. तर त्यामुळे आईवडील हे दोघंच म्हातारे बरेच घरी हे एकटेच असतात. काही लोकांची फॅमिली अशी आहे की त्यांचे मुलं हे त्यांच्याजवळ असतात, तर ते लोक खूप लकी आहेत, मी नेहमी म्हणते, आणि ते लोक नशीबवान आहेत की ते सर्व एकत्रच राहतात. पण सर्वांना हे शक्य नसतं. कारण काय की आता आपण समजा लहान सिटीमध्ये राहत असणार तर मग तिथे कसं की जॉब अपॉर्च्युनिटीज नसतात. मग कसं करायचं? मग आपल्या मुलांना काय लांब जाऊ द्यायचं नाही का? त्यांची प्रगती रोखायची का? कारण त्यांची प्रगती ही अतिशय आवश्यक आहे आणि मुलं आनंदात असले की आईवडिलांना आनंद होतो. पण जसं जसं आपलं वय वाढते तसं तसं आपल्याला असं वाटायला लागतं की म्हातारपणात जर दोघापैकी कोणी आजारी पडलं, जर मला हॉस्पिटलमध्ये जावं लागलं, तिथे ॲडमिट करावं लागलं, तर मग तिथे कोण करणार? तर असा प्रश्न येतो. पण आपली जर तब्येत चांगली असेल तर मग आपल्या दोघातून एकजण आपलं हे करू शकतं. आणि काय होतं की जी व्यक्ती आजारी असते ती व्यक्ती तर झोपून असते, पण जी दुसरी व्यक्ती असते त्या व्यक्तीला मात्र खूप धावपळ करावी लागते. तर माझे एक परिचित आहे काका आणि काकू, त्यांची मी तुम्हाला म्हणजे आताच घडलेली घटना आहे ती सांगते की काकूंचं वय अगदी म्हणजे 70च्या वर, म्हणजे 72 वगैरे, आणि काकांचं वय पण 74-75, पण दोघंही चालते बोलते चांगले, हिंडते फिरते आहेत. आणि काय झालं की अचानक एवढ्यामध्ये म्हणजे नातेवाईक आहेत ते माझे, तर एवढ्यात त्यांचा फोन आला नाही किंवा बोलणं झालं नाही. तर नंतर मग 4-5 महिन्यांनी समजलं की काकूंना एक मोठा गंभीर आजार झाला होता आणि त्यावेळेस त्यांचं सर्व काकांनीच केलं. तर आम्हाला फार आश्चर्य वाटायला लागलं की म्हणजे एकदम असा धक्काच बसला की या वयात त्यांनी कसं केलं, आपल्याला का नाही बोलावलं. तर काय असतं की बरेच वेळा हे बघा, हॉस्पिटलमध्ये ॲडमिट व्हायचं म्हटलं की काय सुरुवातीला अनेक डॉक्टरांचं ओपिनियन घ्यावं लागतं. अनेक डॉक्टरांचे आपण 2-3 डॉक्टरांचे तरी सल्ले घेतो. मग नंतर ते ऑपरेशन असेल किंवा काही पण असेल तर तिथे आपण 7-8 दिवस ॲडमिट राहतो. आणि ॲडमिट राहिल्यानंतर जेव्हा आपण दवाखान्यात असतो तेव्हा आपल्याला चिंता नसते, कारण तिथे सिस्टर्स असतात, तिथे जेवणही मिळतं आणि तिथे मग फक्त जी व्यक्ती असते सांभाळणारी तिला धावपळ करावी लागते. पण घरी आल्यानंतर मग त्या काकू म्हणत होत्या की मला घरी आल्यानंतर इतकी चिंता होती, म्हणजे जेव्हा आता डिस्चार्ज मिळणार तेव्हा मला खूप चिंता होती की घरी गेल्यावर कसं होणार, कारण काय काकांचंही वय आता भरपूर झालेलं आहे, एवढे कामं नाही करू शकत. आणि शिवाय पेशंट म्हटलं की बाहेरचं खाणंसुद्धा चांगलं नसतं, कारण पेशंटसाठी तरी घरचं आवश्यक असतं खाणं. पण त्या म्हणाल्या की काकांनी मला सांगितलं की तू काहीच काळजी करू नको, मी सर्व करणार आहे, जोपर्यंत आपण दोघं आहोत तोपर्यंत मी सर्व करतो. आणि खरंच सांगते, म्हणजे त्यांनी सांगितलं काकांनी की डिस्चार्ज घेऊन जेव्हा घरी आले तेव्हा ते सगळी हेल्प म्हणजे काकूंची खूप केअर घेत होती. म्हणजे काकूंना खूप चिंता होती की बाई माणसाचं बाई माणूसच करू शकेल, पण त्यांनी आंघोळ घालण्यापासून सर्व त्यांचं केलं, त्यांना फ्रूट्स देणं, त्यांना जे पाहिजे होतं ते सर्व त्यांनी दिलं. आणि मग थोड्या थोड्या दिवसानंतर काकू बऱ्या व्हायला लागल्या, तर मग त्यासुद्धा मदत करायला लागल्या, थोडं कुकर लावायला लागल्या, म्हणजे वरण भात आमटी असं लावून द्यायच्या. आणि घरी आपल्या बाया असतातच ना, मेड असते आपल्याकडे, भांडे धुणे कपडे झाडू पोछाला, तर याला मेड असतेच. आणि कधी कधी मावशी असते स्वयंपाकाला, ते चपात्या करून देतात. आणि आपल्या आता आजकाल स्वयंपाकाला बाया मिळतातच, तर ते सुद्धा आपण करू शकतो आणि पेशंटसाठी आपण थोडंसं करू शकतो. तर मग काय झालं की त्यांना हे काकांना सगळे निर्णय घ्यावं लागले आणि त्यांनी ते मोठ्या धाडसाने निर्णय त्यांनी घेतले. मग आजूबाजूला कोण कोण लागतेच ना की माहितीच पडतं. तर मग त्यांनी सांगितलं की असं असं हिला गंभीर आजार झाला आणि त्यामुळे सध्या तुम्ही कोणीही भेटायला येऊ नका. शेजाऱ्या पाजाऱ्यांनासुद्धा त्यांनी सांगितलं, कारण काय होतं की भेटायला आलेले लोक वाटतं त्यांना की भेटायला यावं, पण आल्यानंतर काय करतात की गप्पाच मारतात आणि कोणी कोणी उगाचच सल्ले देतात. आणि कोणी कोणी कसं की मग तुम्ही तुमच्या मुलाला का नाही बोलावलं, सुनेला का नाही बोलावलं, मुलीला का नाही बोलावलं, ते आले असते, त्यांनी केलं असतं. त्यांचं म्हणणंही बरोबर आहे, ते आलेच असते. पण काय होतं माहिती आहे का की मुलगा सून किंवा मुलगी जावई हे आले, समजा मुलगा आणि सून आपण कॉल केल्यानंतर आले, तर ते कसे की मोजक्याच सुट्ट्या काढून येतात आणि त्यांच्यासोबत म्हणजे नातवंड पण असतात. मग आता मुलगी आली तर जावई असते, तिची फॅमिली असते आणि ते मोजक्या दिवसासाठीच येतात, कारण त्यांचा तिथे जॉब असतो, त्यांना एवढ्या सुट्ट्या मिळू नाही शकत. आणि आल्यानंतर मग त्यांचंच करण्यामध्ये वेळ जातो. आणि आल्यानंतर आता आता आजकालची पिढी तुम्हाला माहिती आहे की आल्याबरोबर त्यांचे आपल्याला सजेशनच असतात, हे घरात असं जुनंच फर्निचर आहे, बाथरूम जुनंच आहे, वॉशरूम जुनंच आहे, त्यानंतर आपला गॅसही जुना असतो, कॉट जुना, म्हणजे ते आपल्याला सारखं सांगत असतात की तुम्ही पैसे खर्च का नाही करत, तुम्ही बाया का नाही लावत, तुम्ही हे बदलून का नाही टाकत. म्हणजे त्यांचेच आपल्याला असं ऐकून घ्यावं लागत असतं की हे का नाही करत, ते का नाही करत. आणि मग या धावपळीमध्ये सर्व काय होतं की पेशंटकडे दुर्लक्ष होतं. जी व्यक्ती आजारी असते त्या व्यक्तीचं करणं होत नाही व्यवस्थित. म्हणून काका म्हणाले की मी यावेळेस काय केलं की मुलालाही सांगितलं नाही, सुनेलाही नाही सांगितलं, मुलीला नाही, जावयाला नाही, कुणालाच मी इन्फॉर्म केलं नाही, शेजाऱ्या पाजाऱ्यांना नाही किंवा नातेवाईकांना नाही. कारण काय की मला हिची कंप्लीट 4-5 महिने हिची केअर घ्यायची होती आणि ही बरी झाल्यानंतर मी सांगणारच होते, असं त्यांनी म्हटलं. तर मला त्यांचा हा निर्णय फार आवडला. कारण बघा की आपले मुलं तर येतातच, तो प्रॉब्लेम नाही आहे. जे आपले नातेवाईक आणि शेजारी पाजारी येतात, आपल्याला अनेक सांगतात, गप्पा गोष्टी करतात, पण कुणी पैशाची मदत करते का हो? कुणी असं म्हणतं का की हे घ्या बरं पैसे आणि जा बरं तुम्ही ॲडमिट व्हा, असं नाही म्हणत. म्हणून काका म्हणाले की मीच निर्णय घेणारा होतो, मीच पैशाची उभारणी केली, माझ्याजवळ काही पैसे होते आणि जे कमी पडत होते त्याची मी उभारणी केली, माझ्या ओळखीचे होते आणि मग आम्ही सगळं ते ऑपरेशन वगैरे केलं. आजकाल दवाखान्यामध्ये सुद्धा पॅकेज आहेत, डिलक्स, सुपर डिलक्स, क्लासिक, या प्रकारे तुम्ही पैसे भरले की मग तिथे तुमची व्यवस्थित केअरही घेतल्या जाते. आता बघा की काही मग म्हणजे असं वाटायला लागलं की ते काका म्हणाले की मुलगा, सून, मुलगी किंवा जावई आले तर कसं की ते आपल्यावर उपकारच करतात, असं जेव्हा त्यांनी म्हटलं तर ते थोडंसं वाक्य मनाला कुठेतरी खटकलं. कारण की ते उपकार नाही, ते कर्तव्य आहे. पण त्यांना कदाचित तसा अनुभव आला असेल म्हणून ते बोलले. काही आईवडील काय विचार करतात की आम्ही मुलाला शिकवलं, लहानाचं मोठं केलं, त्याचं एज्युकेशन केलं, त्याला जॉबला लावलं, त्याच्यासाठी किती खस्ता खाल्ल्या, त्याच्यासाठी किती आम्ही तडजोड केली, त्यांना फ्लॅट घेण्यासाठी पैसे दिले, घर घेण्यासाठी पैसे दिले, त्यांचं आम्ही सगळं व्यवस्थित करून दिलं, आणखी त्यांना आम्ही सपोर्ट केला. तर मला सांगा की आईवडिलांचं हे कर्तव्यच आहे. आपल्या मुलांना आपण शिकवणारच आहोत, आपल्या मुलांनी प्रगती केली पाहिजे असंच आपल्याला वाटत असतं ना. जर आपल्या मुलांना आपण शिकवलंच नाही तर मग त्यांची प्रगती होणार नाही. जर त्यांनी कोणता काम, धंदा, व्यवसाय, जॉब, नोकरी काहीच केलं नाही आणि ते आपल्याजवळच बसून असले तर आपल्याला ते बरं वाटेल का? त्यामुळे आपण आनंदी राहू का? नाही ना. म्हणून आपल्या मुलांनी प्रगती करावी असं प्रत्येक आईवडिलांना वाटतं. म्हणून याचा अर्थ असा नाही ना की आम्ही तुमच्यासाठी खस्ता खाल्ल्या, तडजोड केली, हे तर करावंच लागत असतं आणि प्रत्येकच आईवडील करतात. आपण बघतो आपले मुलंसुद्धा करत आहेत.
तर हा विचार आपण डोक्यातून काढून टाकायला पाहिजे. आणि दुसरं हे की आता मला म्हणजे सांगण्याची इच्छा नाही होत, पण मी एक म्हणजे स्पष्टच ऐकलेलं आहे, त्या काकांनी सांगितलेलं की सुनेने आणि मुलांनी असं म्हटलं की तुम्ही नातवंडांना सांभाळायला येत नाहीत आणि मग म्हातारपणी आम्ही तुमचं कसं करायचं? जर तुम्ही मुलं म्हणजे लहान नातवंड असताना सांभाळायला आलात तर आम्ही तुमचं करू. म्हणजे हे काही मला बरोबर वाटलं नाही. पण काही आई वडील म्हणजे म्हातारे आई वडील ही जबाबदारी टाळतात, हे सुद्धा मी प्रत्यक्षात बघितलं आहे. आणि कारण काय की त्यांना हिंडायचं असतं, फिरायचं असतं, त्यांना त्यांचं लाईफ जगायचं असतं, हे खरं आहे. पण शेवटी नातवंडांना सांभाळणं हीही जबाबदारी आहेच, तेही आपण करायलाच पाहिजे. कारण जिथे आपण हक्क दाखवतो तिथे आपलं कर्तव्य हे असतंच. आणि हा जो त्यांचा निर्णय आहे तो काकांचा, तो मला आवडला की ते म्हणाले की मी मुलासोबत, सुनेसोबत, मुलीसोबत आम्ही दररोज व्हिडिओ कॉलवर बोलतो आणि व्हिडिओ कॉलवर आम्ही त्यांना, ते त्यांच्या घरी आनंदी आहेत, आम्ही आमच्या घरात आनंदी आहोत. आम्ही सगळं एकमेकांसोबत शेअर केलं त्यांनी नंतर, पण त्यांनी असं त्यांना या नाही म्हटलं, कारण का आले की मग त्यांचंच आपल्याला करावं लागेल. तर हे त्यांचं वाक्य मला अतिशय म्हणजे आवडलं की पेशंटकडे दुर्लक्ष होईल आणि त्यांना पेशंटची केअर घ्यायची होती, काकूंना चांगलं करायचं होतं. आणि मग त्या काकू चांगल्या झाल्या आणि आता आजकाल त्यांचा फोन येतो वगैरे, त्या बोलतात, फिरायलासुद्धा येतात. तर बघा, असा जर आपण धाडसी निर्णय घेतला आणि आपण जर आपले विचार थोडे बदलवले, कारण काय असतं की मुलांनासुद्धा सुनेला सगळे जॉबवर असतात, सुट्ट्या काढून यावं लागतात, त्यांनाही ॲडजस्टमेंट करावीच लागते आणि काय ते आपल्याजवळ येऊन बसू शकत नाही ना. ते हे म्हणतील की चला तुम्ही आमच्याकडे, असं तुम्हाला ते आवर्जून म्हणतील. पण आता आपण तिथे जाण्यासही इतकं तयार नसतो. फार फार तर काय 6 महिने एका मुलाकडे, 6 महिने दुसऱ्या मुलाकडे, असं आपण आपलं जाणं येणं चालू असतं. त्यामध्ये आपल्याला आनंदच असतो, असं काहीच नाही. पण मग आपल्याकडून जर होत आहे आणि आपण जर करू शकतो आणि आपल्याजवळ जर पैसा पण आहे, तर अशा वेळेस आपण हा असा धाडसी निर्णय घेऊन ते जर आपण आपली जबाबदारी पार पाडली आणि मग आपल्या मुलांना सांगितलं तरीही चालेल. आणि काय हो की शेवटी ती आपलीच मुलं आहेत, आपण बोलावल्याबरोबर येणारच आहे, त्यांनाही जबाबदारीची जाणीव आहेच, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हाताऱ्या लोकांनीसुद्धा म्हणजे असं सारखं मनात हे नाही ठेवायचं की मी केलं, मी हे केलं, मी हे केलं, हे काढून टाकायचं. कारण ते आता नवीन पिढी आणि जुनी पिढी यांच्यामध्ये जनरेशन गॅप असतेच. प्रत्येकाचीच मुलं घरी आल्यानंतर ते सजेशन देतच असतात, ते म्हणतच असतात की तुमच्या घरातल्या ह्या वस्तू जुन्या आहेत, हे जुनं आहे, ते जुनं आहे, आणि तुमच्या सिटीमध्ये मग हे नाही आहे, आमची गैरसोय होते, किंवा त्यांना इव्हेंट्स करायचे असतात. तर हे त्यांच्या जनरेशनप्रमाणे हे त्यांचं योग्य आहे, म्हणून आपण त्यांना त्यांच्या जनरेशनप्रमाणे वागू द्यायचं.
आपण आपल्या जनरेशनप्रमाणे वागायचं आणि कुठेतरी असा एक मध्य मार्ग काढून जर आपणही धाडसी निर्णय घेतले आणि त्यांच्यावर डिपेंड नाही राहिलो तर तेही आनंदी राहतात आणि आपणही आनंदी राहतो. आणि काय होतं की दोघांचं येणं जाणं हे चालू असतं आणि व्हिडिओ कॉलवर, फोनवर आपलं बोलणंसुद्धा हे सारखं चालू असतं. आणि असा जर आपण निर्णय घेतला तर मग आपणही उत्साहात आणि आनंदामध्ये राहतो. तर असेच हसत राहा, आनंदी राहा. पुन्हा भेटूया माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.